कृष्ण मित्रांनो, उद्या आहे आमच्या निधी बाळाचा बर्थडे, म्हणजे ती उद्या होणार आहे 1 वर्षाची कंप्लीट. जे तयारी चालू आहे आणि घाई पण तेवढीच आहे. मजा पण वाटते उद्या निधीचा बर्थडे आहे म्हणून. असं काय तयारी चालू आहे ती बघूया आपण. आमची तयारी चालू होती कालपासून की बर्थडेची, कसा बर्थडे बनवायचा काय नाही, हॉटेलमध्ये बनवायचा का घरी बनवायचा, अशी आमची खूप चर्चा झाली. पण त्याच्यानंतर ठरलं की आता घरीच बनवायचा बर्थडे. आणि कालपासूनच चालू होती तयारी. काल हॉटेलला वगैरे जाऊन आले आई आणि साहेब. हॉटेलचे रेट काय आहेत, आपल्या बजेटमध्ये आहे का नाही, मग आमच्या काही बजेटमध्ये ते बसणार नव्हतं, त्याच्यामुळं आम्ही घरीच करायचा ठरवलं बर्थडे. तिथून लगेच निधीची खरेदी पण केल्या थोडीशी.
छोटासाच करायचा बर्थडे आपल्याला, खूप मोठा नाही करायचा आहे. निधी छोटी आहे ना, म्हणून छोटाच बर्थडे.
मग काय आणलं ताई तुम्ही त्याच्यामध्ये? आणखी मी पण बघितलं नाही, कारण की मला कॉल फक्त आणि फक्त व्हिडिओ कॉलवर दाखवले साहेबांनी. असं झालेलं आहे. आता आपण सगळे सोबत बघायचं असं ठरवलं आम्ही दोघींनी.
तुला दाखवलं ना की कुठला घ्यायचा?
हा, फक्त मी ह्याच्यावरतीच बघवलं मोबाईलवर.
कितीतरी
काल भरपूर काम होतं म्हणून ब्लॉग नाही काढता आला. त्यांनी कुठून खरेदी काय केली काय नाही ती परीमधून दिसतंय केलेलं.
दाखवू?
हो दाखवा.
बर्थडेचा ड्रेस दाखवू?
हो दाखवा.
बघा बर्थडेचा ड्रेस.
कसला आणलात बर्थडेचा ड्रेस?
बर्थडेचा ड्रेस, बर्थडेचा ड्रेस. हा बघा बर्थडेचा ड्रेस, बर्थडेचा ड्रेस. आमचा मुग्गा आहे, मुग्गा.
बर्थडेचा ड्रेस असला आणला ताई?
बघा, मुग्गा आहे आमचा. हा बघ.
असला आणला ड्रेस?
हा सकाळी घालायचा.
अहो आई, आपली मुलगी आहे ती, मुलगा नाहीये.
हा बघ, हा बघ, अशी चड्डी आणि हे.
आई आई, आपली मुलगी आहे हो, मुलगा नाही.
अगं सकाळी मुलगा करायचा आहे.
असं आहे का?
हा, मुलगा करायचंय तिला.
बर. बर ठीक आहे. दुसऱ्या बॉक्स मध्ये काय आहे दाखवा ना, पटकन दाखवा हो, किती वेळ लावला?
दाखवतो.
अरे वा,
हे बघा, हे बघा, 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 बघा.
वाव,
हा बघा निधीचा फोटो.
वाव, खूपच सुंदर आणला ड्रेस आई. दाखवा ना व्यवस्थित दाखवा. व्हाईट आहे कलर, खूपच छान आहे.
पाचचा एरिया आहे असं.
ते हो मॅडम, ते मस्त येणार सर्व झाड. उद्याच्याला मला घर नाही झाडणार.
हा घर झाडायला गरज नाही, ती झाडून काढेल ह्याच्याने.
हो.
आणि ह्याला काय आहे काय कळतं का बघ. म्हणून म्हणतो ते पहिला बर्थडे ना खरं म्हणजे काहीच फायदा नाही.
होय आई.
कळत नाही.
आता आज आपल्यात कोण येणार आहे?
आज आता आपल्यात गुलाबजामुन बनवणार आहे मामा. मामा म्हणतो आम्ही सगळे त्यांना.
हा. हे बघा, कपडे बघायचं सोडते आणि कशासोबत खेळते.
हे बघा हे.
तिला बोलतो आम्ही कपडे बघ तर बघतच नाही. दाखवा नाही तिला कपडे दाखवा.
हे बघा हे. हे बघा हे. अजून आणखीन नाही काय असलं.
ते मध्ये ठेवल्यात वाटतं.
कुठे ठेवलं?
नसतर बॅग मध्येच बघा.
हे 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 हाय हाय, हे बघा.
तेव्हा का बघा तिच्यासाठी काय आणलं त्याने.
सगळं काही नवीन.
तेव्हा का हेअर बँड नवीन जसं की ठेवणार आहे.
सर्व.
वाव, हेअर बँड बी व्हाईट.
हे बघा.
ती भैया तर धुणं फटकुली आली फटकुली आली. ए निधी, तुला उद्या घालायचं का ते नवीन आहे.
हे बघ, हे बघा, शॉर्ट्स पण पांढरे, सब कुछ व्हाईट.
अरे वा.
हे बघ.
आता तिला पंखा आणि ती परीची काठी राहिली आणायची.
ए पण हे कसला कलर आहे ग, चांगलाच नाही कलर ह्याचा, नाही का? हे बघ.
नाही, ते मस्त आहे आई, ते पायात घालायचंय ना तर छान आहे. म्हणजे तेवढा फ्रेश नाहीये पण मस्त आहे.
कलरच नव्हते. हे सगळं निधी बाळाचं.
निधी बाळाची खरेदी झाली.
हे बघ. निधी बाळ, हे बघा.
वाव. ए निधी, फ्रॉक बघ फ्रॉक.
बघितलं. ए निधी, हे बघ, हा बघ तुझा फ्रॉक. छान आहे, छान आहे,
खुश झाली निधी, निधी खुश झाली खुश.
छान आहे का?
ते बघा फ्रॉक कड कशी गेली,
छान आहे, छान आहे का?
तिला काढण्यासाठी गेले ते फुलं.
हा, छान आहे का? बाय दाखव, अशी कर, छान छान कर.
नाही आता तिला ते सगळं काढायचंय त्याच. बघू द्यावं आई तिला.
बघा.
बघा कशी बघते ती.
छान आहे का?
आज निधीचे पप्पा कशाला गेलेत खाली?
आज सगळं काही आणायला.
उद्या जेवण बनवायचं म्हणून.
हा, उद्या जेवण बनवायचं, आज गुलाबजामुन बनवायचे, त्याचं सगळं आणावं लागतं, घरात नसतं.
बर बर. हा ती बाई ठेवायची नाही ड्रेस, आजच चांगला बघेल ते, ठेवून द्या आता. मित्रांनो, तिची तयारी किती धूमधडाक्यात करतायत आई, आणि तिला काहीच नसतंय असं की ते कळत
आणि काय तुझी करायची आहे? लहान आहे अजून ती.
पण.
आणि खरं म्हणजे काय होतं सांगू का, खरे म्हणजे ही आपली हौस असते आत्ता करणं म्हणजे.
हा
हा, त्याला काहीच कळत नाही. आणि ती 4-5 वर्षाची होईल ना, तेव्हा काय म्हणतं, नाही आपण घरच्या घरी करूया.
हा
आणि तेव्हा तिला हौस असते, तिला कळतं, तेव्हा नाही करणार आपण, असं असतं.
हा. पहिला बर्थडे थोडा आई वडिलांची हौस असते की आई.
हा, तुमची हौस करत जा.
ते बघा कशी लोळते हो का, बघितलं का कशी लोळते, साडी टाकते.
ती बघ, ती बघ, सांडीत कशी टाकते, बघ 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 बघ.
एका दिवशी ना माझा मोबाईल टाकली होती आणि मला जायचं होतं बाहेर अर्जंटली, आणि मी खूप हुडकला मोबाईल पण सापडलाच नाही. आणि फोन लावते तर मला असं वाटतं की तो गादीवरच वाजतोय, पण झटकले, चादर वगैरे काढले, सगळं केले मी, पण भेटतच नव्हता. ही मॅडम त्याच्यामध्ये घालून ठेवली होती. पुन्हा निधीचे पप्पा आले, थोडंसं पलंग इकडं वगैरे घेतले, मग भेटला. आता निधीचे पप्पा सामान आणून लगेच का कामाला लागले, पाणी मारायच्या, पोर्च वगैरे धुऊ लागायला, नको, पोर्च वगैरे धुऊ लागायला. हे बघा, आता आम्ही दोघांनी सगळा पोर्च वगैरे धुतलो.
सेपरेट गाडी
आता आई पण साफसफाईला लागल्यात निधू बाळाला झोपी घालून. निधू बाळ झोपले.
सायकल जाणार आहे ती.
हे बघा, साहेबांनी सगळं सामान आणून ठेवलेत.
19-20 किलोमीटर रुपये चालू आहे.
ह्याच्यामध्ये किराणा आहे, त्याच्यामध्ये पीठ आहे, तेलाचा डब्बा आणि तांदूळ.
ते पीठ दळून आणलंय.
इकडं मामा आलेले आहेत आणि मामा मामाचं काम चालू केलेले आहेत. इकडे चुल्हा लावलेत.
आणि इकडे मामानी गोळे बनवलेले आहेत. कशाचे तर जामून बनवण्यासाठी. आणि तयारी चालू आहे जामूनची. आणि उद्या आहे निधीबाळाचा बर्थडे आणि निधीबाळ आहे माझ्याजवळ. डम्मीचा बर्थडे उद्या. बर्थडे बर्थडे मस्तपैकी उद्या बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे टॅरेसवरती. आणि सर्व तयारी झालेली आहे. काय काय तयारी झाली आहे बघूया. काय काय तयारी झाली आहे. हे बघा, दीदी पण आली आहे. हे बघा, वाढदिवसासाठी हा ड्रेस आणलाय निधीसाठी.
वाव निधू, कसा आहे हा ड्रेस? कोणाचा आहे? इकडं बघ निधू.
कळत नाही का माऊ? माऊ मला कळत नाही का?
काय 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 व्हायलंय? कोणाचं आहे? मी घेऊ? मी घेऊ?
आणि बर्थडे आहे उद्या, दीदी आजच आली आहे कारण की सर्व तयारीचं प्रिपरेशन चालू आहे लॅपटॉपमध्ये.
मी घेऊ? मी घेऊन जाऊ? जाऊ?
काय प्रोग्राम कसा करायचा आहे काय नाही, सगळं जो डिटेल आहे ती त्या मोबाईल त्या ह्याच्यामध्ये लॅपटॉपमध्ये ठेवते.
जाऊ म्हणे, जाऊ म्हणे.
सगळं प्रिपरेशन चालू आहे आमचं, एकदम प्रोफेशनल.
तिथं नाही, तिथं नाही, तिथं नाही.
हे बघा, एकदम प्रोफेशनली प्रिपरेशन चालू आहे बर्थडेचा. खूपच भारी बर्थडे होणार आहे उद्या निधीचा. आणि हे बघा, इकडे सगळं जे आपण डेकोरेशन करणार आहे घरच्या घरी, त्या सगळ्या वस्तू आणलेल्या आहेत इकडे. हे बघा, इकडे गुलाबजामुन रेडी पण झाले आहेत. जामून पाक बनवायचा रेडी आहे वाटतं, बाकी आहे वाटतं अजून पाक.
काय पाक नंतर. आता ती ती कशाला पाहिजे कडेवर?
कडेवर पाहिजे निधी बाळ. निधी बाळाचा तर वाढदिवस आहे, है ना निधी?
हे.
त्या खा, त्या खा.
आई, किती वेळ आहे अजून जामून करायला?
खूप टाइम आहे अजून.
बापरे, भरपूर दिसत आहेत जामून.
खूप सारे आहेत. तिकडे बघ, पीठ आहे अजून.
हो.
हम्म.
मामा, किती वेळ लागेल अजून? अरे बापरे. निधीच्या वाढदिवसाची तयारी हे चालू आहेत, जामून बनवणे.
उद्या.
आज जामून बनवून घेणे आणि उद्या बाकी सर्व पदार्थ बनवायचे आहेत. आणि हे झालेले जामून इकडे आणि तेलातले जामून तिकडे,
आणि कच्चे इकडे.
कच्चे इकडे. अशा प्रकारे आहे आजची आपली ही तयारी. आणि अजून एक तयारी चालू आहे, ती पण तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, निधी बाळाचं खाणं पिणं चालू आहे तिकडे.